अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या पालघर मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत असणार आहे. त्यामुळे मुंबई शहरापासून 100-125 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मतदारसंघातली ही निवडणूक अटीतटीची असणार आहे. या ठिकाणची लढत तिरंगी असेल. भाजप शिवसेनेसोबतच वंचित बहुजन आघाडी, बहुजन विकास आघाडी, बहुजन समाज पार्टी यांचेही उमेदवार रिंगणात आहेत. जवळपास 10 उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. पण भाजपा, शिवसेना आणि बहुजन विकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत असणार आहे. आधी जागा वाटपावरून मग उमेदवारीवरून या मतदारसंघात मोठं नाट्य पाहायला मिळालं होतं. एकनाथ शिंदेंना हा मतदारसंघ हवा होता, पण अखेर तिथं भाजपनं बाजी मारली. डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली, तर महाविकासमध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या भारती कामडी इथून रिंगणात असणार आहेत. बविआतर्फे राजेश पाटीलही आहेत. इथल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महायुतीकडून अमित शहा यांची सभाही झाली आहे. या सगळ्यांच्याच पार्श्वभूमीवर वारं नेमकं कोणत्या दिशेला आहे? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदार पसंती देतील, भाजपला देतील की बहुजन विकास आघाडीच्या पारड्यात मतं टाकतील? या सर्वांचाच आढावा घेऊ आजच्या लोकसभेच्या रणसंग्राम या विशेष मालिकेत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. जागा वाटपाची रस्सीखेच आणि उमेदवारीवरून हा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आला होता. तुम्हाला आठवत असेल, निवडणुकीची घोषणा झाली, इतर मतदारसंघातले उमेदवार जाहीर झाले, पण पालघरचं काही ठरत नव्हतं. विशेष करून महायुतीचा उमेदवार ठरत नव्हता. आधी तर एकनाथ शिंदे या जागेवर अडून होते, कारण पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे शिंदेच्या शिवसेनेत आहेत, तेच उमेदवार असतील असंही वाटत होतं. पण अखेरच्या क्षणापर्यंत उमेदवारीवरून ताणलेल्या मतदारसंघात भाजपतर्फे डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना मैदानात उतरवण्यात आलं. हेमंत सावरा यांचे वडील विष्णू सावरा हे युती सरकारमध्ये आदिवासी मंत्री होते. प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीतर्फे ठाकरे गटाच्या वतीनं भारती कामडी यांना आधीच उमेदवारी जाहीर झाली होती. इथला एक प्रबळ पक्ष समजल्या जाणाऱ्या बहुजन विकास आघाडीनं शेवटच्या दिवशी आपला पत्ता उघडा करत बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी दिली. त्यामुळे इथली लढत आता तिरंगी झाली आहे.
हा मतदारसंघ पुनर्रचनेत 2008 साली या मतदारसंघाची निर्मिती झाली. उत्तर मुंबई आणि डहाणू या दोन लोकसभा मतदारसंघामधून हा मतदारसंघ 2008 ला तयार झाला. डहाणू मतदारसंघातलाच बराचसा भाग आत्ताच्या Palghar Loksabha मतदारसंघात येतो. डहाणू मतदारसंघात भाजप आणि डाव्यांचं प्राबल्य अधिक आहे. भाजपच्या चिंतामण वनगा यांनी अनेक वर्ष डहाणू मतदारसंघाचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलंय. त्याआधी काँग्रेसच्या दामोदर शिंगडा यांनीही इथलं प्रतिनिधित्व केलंय. 2008ला या मतदारसंघाची रचना झाल्यापासून निवडणुकीत कोणाकोणाला यश मिळालेलं आहे तर 2009 बळीराम जाधव बहुजन विकास आघाडी, 2014 चिंतामण वनगा भाजपा, 2018 राजेंद्र गावित शिवसेना, 2019 राजेंद्र गावित शिवसेना. 2009ला झालेल्या पहिल्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव हे पालघर मतदारसंघाचे पहिले खासदार होते. त्यांनी भाजपचे चिंतामण वनगा यांच्या कमी फरकानं पराभव केला होता. 2014 साली मात्र भाजपचे चिंतामण वनगा यांनी तब्बल 2 लाखाहून अधिक मतांच्या फरकानं बळीराम जाधव यांच्याकडून झालेल्या पराभवाची परतफेड केली. चिंतामण वनगा यांच्या आकस्मिक निधनामुळे 2018 साली पुन्हा पोटनिवडणूक झाली. शिवसेनेनं चिंतामण वनगा यांचे पुत्र श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी दिली. मात्र भाजपचे राजेंद्र गावित यांनी वनगा आणि बळीराम जाधव या दोघांवर मात करत विजय मिळवला. पुढे 2019 लाही त्यांनी विजय मिळवला, पण तो शिवसेनेच्या तिकिटावर. 2019च्या लोकसभेत प्रमुख लढत बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये झाली. यात भाजपनं बाजी मारली. मतदान कसं झालं ते बघू. 2019ला पालघर लोकसभाचा निकाल राजेंद्र गावित शिवसेनेकडून लढले होते. 5,15,000 मतं त्यांना मिळाली. बळीराम जाधव बहुजन विकास आघाडीकडून लढले, 4,91,596 मतं त्यांना मिळाली. आता मतदारसंघाची रचना बघू. 2002 ला झालेल्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगानं केलेल्या शिफारसीनुसार 2008 ला पालघर मतदारसंघ अस्तित्वात आला. यात विधानसभेच्या 6 मतदारसंघाचा समावेश होतो. यात डहाणू विधानसभा मतदारसंघ, विक्रमगड विधानसभा मतदारसंघ, पालघर विधानसभा मतदारसंघ, बोईसर विधानसभा मतदारसंघ, नालासोपारा विधानसभा मतदारसंघ आणि वसई विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघाचा समावेश होतो. इथलं पक्षीय बलाबल कसं आहे ते पण बघूयात. पक्षीय बलाबल पालघर विधानसभा बोईसर राजेश पाटील बहुजन विकास आघाडी, नालासोपारा क्षितिज ठाकूर बहुजन विकास आघाडी, वसई हितेंद्र ठाकूर बहुजन विकास आघाडी, डहाणू विनोद निकोले माकप, पालघर श्रीनिवास वानगा शिवसेना शिंदे गट, विक्रमगड सुनील भुसारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार. या 6 मतदारसंघावर नजर टाकली तर इथल्या 3 मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचं प्राबल्य दिसतं, तर इतर 3 मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, शिंदेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असं बलाबल इथं आहे. विधानसभेत भाजपचा एकही आमदार नसला तरी लोकसभेत मात्र प्रभाव दिसून येतोय. या मतदारसंघात सुमारे 20,89,750 मतदार आहेत. त्यात 10,93,967 पुरुष आणि 9,95,528 महिला मतदार आहेत. या ठिकाणचा खासदार ठरवणार आहेत. आदिवासी बहुल मतदारसंघ असलेल्या पालघरमध्ये अनेक समस्या आहेत. या समस्यांचं निराकरण मागच्या अनेक वर्षांमध्ये झालेलं नाही. वेठबिगारी हा मुद्दा इथं मोठा बनलेला आहे. यातून गेल्या काही काळात गंभीर प्रकारच्या घटनाही घडल्या आहेत. वाढवण बंदराचा मुद्दा आहे. या बंदरामुळे केवळ जमीन संपादनाचा आणि पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला नाहीये, तर मच्छीमारांच्या प्रश्नांनीही डोकं वर काढलंय. वसई, विरार आणि बोईसर हा शहरी भाग आहे. इथल्या नागरी सुविधांचे प्रश्नही मोठे आहेत. पाणी, वीज, अनधिकृत बांधकामाचा मुद्दा असेल किंवा मग डहाणू, विक्रमगड, पालघर मधल्या ग्रामीण भागात मूलभूत सुविधांचा प्रश्न, असे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं मोठं आव्हान इथल्या प्रतिनिधींसमोर असणार आहे. त्यामुळे हे सर्व प्रश्न पाहता राज्यातली बदललेली राजकीय परिस्थिती, तीनही उमेदवार ताकदीचे, यातून एकाची निवड पालघरवासियांना करायची आहे. त्यासाठी 20 मेचं मतदान आहे. 4 जूनच्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.